नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आजीबाईचा कमरेचा batwa कसा बनवायचा किंवा कमरेची pishavi, batwa, चंची, तुम्ही काही पण म्हणू शकता याला. तर याची मी लांबी घेतलेली आहे बारा इंच आणि रुंदी घेतलेली आहे साडेसात इंच. तुम्ही हे माप कमी किंवा जास्त करू शकता. आणि हे मी दोन पीस सेम म्हणजे सारखेच कट करून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर हा एक अस्तरसाठी घेतलेला आहे. तर याची लांबी आपण दहाच इंच घेतलेली आहे आणि रुंदी बरोबर साडेसात घेतलेली आहे. ठीक आहे, तर याची आपण लांबी दहा इंच घेतलेली आहे. त्याचबरोबर मी हा पण एक पीस घेतलेला आहे. आता ह्याची रुंदी जेवढी याची आहे साडेसात तेवढीच सेम आहे, फक्त उंची आपण याची घेतलेली आहे साडेपाच इंच. ठीक आहे, ह्या कापडाची उंची आपण साडेपाच घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर मी हे जे चार चार चौकोनी कपडा कट करून घेतलेले हे तीन बाय तीन इंचाचे आहेत, म्हणजे यांची लांबी रुंदी दोन्ही पण तीन बाय तीन इंचाचे हे चार चार मी चौकोनी पीस कट करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे दोन पीस आपण सारखेच कट केलेले आहेत आणि हा जो कपडा घेतलेला आहे आपण साडेपाच इंच रुंदीचा आणि त्याला इथे आपल्याला अशा पद्धतीने त्रिकोण तयार करून घ्यायचे ह्या कापडाचे. हे जो तीन बाय तीन इंचाचा कपडा घेतलेला आहे त्याच्या अशा प्रकारे आपल्याला हे त्रिकोण तयार करायचे. तर चला मी मशीनवर दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा त्रिकोणी कपडा एक फोल्ड केली, अजून एक फोल्ड केली आणि अशा पद्धतीने आपण हा त्रिकोण तयार करून घेतलेला आहे आणि यावरतीच आपण स्टिचिंग करून घेत आहोत. तसेच काल मला एका ताईंची कमेंट पण आली होती की कमरेची pishavi बनवून दाखवा म्हणून. मी या अगोदर दाखवली होती पण तो एक वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे. तर मी म्हटलं चला आता कमेंट पण आलेली आहे तर त्यावरती व्हिडिओ बनवते म्हणून त्यासाठी मी कमरेची पिशवीचा व्हिडिओ बनवत आहे. तर राहिलेल्या कापडाचे पण मी अशाच पद्धतीने हे त्रिकोण तयार करून घेते. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी सर्व कापडाचे त्रिकोण तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो आपण कपडा घेतला होता साडेपाच इंच रुंदीचा त्यावरती ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. तर बघा मी चॉकलेटी रंग खाली ठेवत आहे आणि त्यावरती आपण हा जो दुसरा कलर घेतलेला आहे तो त्यावरतीच ठेवून घेत आहे हा जो त्रिकोण आहे. तर मी हे चार चार त्रिकोण तयार करून घेतलेले आहे, म्हणजे चार चॉकलेटी आणि चार वरचा जो कलर आहे तो. तर अशा पद्धतीने आपण ते ठेवून घेत आहेत आणि एकावर एक पण आपण ते अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत. ठीक आहे, आणि यावरतीच आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन आला असाल आपल्या चॅनलवर, म्हणजे नवीन सबस्क्रायबर असाल तुम्ही, तर तुमच्या माहितीसाठी सांगते, मी या अगोदर पण खूप सारे डोरमॅट, पायपुसणी, old cloth reuse idea, old साडीचा reuse, sling bag, travelling bag, pouch, purse, mobile pouch, zipper pouch, पुन्हा हँडबॅग, पर्स, खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले, ब्लाऊज डिझाईन. जर तुम्ही नसेल बघितले तर ते पण व्हिडिओ नक्की बघा. त्या सर्व व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. ह्या व्हिडिओच्या खाली टायटलवर तुम्ही क्लिक केलं का तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. ठीक आहे, अशा पद्धतीने त्रिकोण लावून झाल्याच्या नंतर एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो मी कटिंग करून घेणार आहे, पण त्या अगोदर मी यावरती डबल स्टिच पण करून घेतलेली आहे. आणि आता हा जो राहिलेला पार्ट आहे एक्स्ट्राचा तो मी कट करून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी चारही त्रिकोण लावून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता हे जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण कट करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे आणि ते अशा पद्धतीने दिसत आहे आपले त्रिकोण. आता यानंतर आपल्याला पायपिंग करण्यासाठी मी साधारण इथे दोन ते अडीच इंच रुंदीची अस्तरसाठी म्हणजे अस्तरचा कपडा घेतलेला आहे कॉटनचा आणि तिचे आपल्याला इथे मोठी पायपिंग करून घ्यायची आहे. जसे आपण त्रिकोण लावले त्यावरतीच आपण ही स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला अशी डबल फोल्ड करून अशा पद्धतीने ही स्टिच करून घ्यायची आहे. तर मी यावरती अगोदर दाबटीप मारून घेते आणि त्यानंतर आपण हे अशा पद्धतीने कापड फोल्ड करून घेत आहोत. तर माझा हे कपडा थोडा जास्त मोठा वाटत आहे, त्यामुळे मी हिची थोडीशी कटिंग करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आपण यावरती स्टिचिंग करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कमरेची पिशवी कशी शिवायची ते दाखवत आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण ही पायपिंग करून घेतलेली आहे आणि ती एकदम जवळून पण दाखवत आहे मी तुम्हाला. हे कापड आपण जरा वेळ साईडला ठेवून घेऊया आणि त्यानंतर हे जे राहिलेले तीन कापड आहेत आपल्याला हे टोटल थ्री पॉकेटची बनवायची आहे त्यासाठी. तर बघा, अशा पद्धतीने या तीनही कापडाला आपल्याला वरच्या साईडने असं डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर हे जेवढे तीनही पार्ट आहे त्याला आपण अशाच पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, मी या तीनही पार्टला एका साईडने अशी ही डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे तीनही पार्ट. ठीक आहे, आता यानंतर तर मैत्रिणींनो आपण हे बारा बाय साडेसात इंचचे दोन पीस सारखे कट केले होते, त्याला आपण हा एका पार्टला कोणत्याही एका पार्टला हा जो पार्ट तयार केलेला आहे आपण तो लावून घेत आहोत. म्हणजे हा जो त्रिकोण तयार करून घेतलेला पार्ट आहे तो आपण अशा पद्धतीने इथे ठेवून घेणार आहोत. ठीक आहे, आणि याला ती तीनही बाजूने स्टिच करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा जो त्रिकोणाची डिझाईन केलेला पार्ट आहे तो आपण एका कापडावरती अशा पद्धतीने तीनही बाजूने स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, यानंतर हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे मेन फॅब्रिकपेक्षा तर तो मी कटिंग करून घेत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने ही पॉकेट तयार झालेला आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो हा जो आपण डिझाईनचा कपडा ठेवलेला आहे तिथेच आपण हा जो सेम मापाचा कपडा कट केलेला होता तो अगोदर अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत. आणि हिची पण राईट साईड समोर आहे आणि हिची पण राईट साईड एकमेकांच्या समोरासमोर आहे. आणि त्यानंतर हा जो अस्तरचा कपडा होता तो आपण अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत. तुमच्या लक्षात आलं असेल, मी पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला. म्हणजे आपण हा कपडा होता त्यावरती आपण हा जो बारा इंच लांबीचा कपडा घेतलेला होता सेम तोच ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण पुन्हा हा अस्तरचा कपडा ठेवून घेतलेला आहे. मी तुम्हाला समजण्यासाठी पुन्हा दाखवलेला आहे. आणि आता या तीनही बाजूने आपण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, जेणेकरून ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने स्टिचिंग करून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे जे दोन सेम पार्ट आपण स्टिच केले तर डिझाईनचा कपडा आलेला आहे. बघा, आपण हे जे त्रिकोणाची डिझाईन केली तिथून आपण हा कपडा बाहेर काढून घेत आहोत. व्यवस्थित कोपरे अगोदर आपण बाहेर काढून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने पण आपण ही पूर्ण ही बाहेर काढून घेतलेली आहे. आणि हा वरचा पॉकेट आहे, हा मधला एक पॉकेट आणि त्याच्यानंतर अजून एक, म्हणजे टोटल असे थ्री पॉकेट्सचे आपले हे आजीबाईंची कमरेची पिशवी बनवून तयार झालेली आहे. बघा, इथपर्यंत हात जाईल एवढी मोठी आहे आणि हात पण एकदम इझिली जात आहे. आणि ही आहे आपली बॅक साईड. बॅक साईडने पण तुम्ही बघू शकता आणि ही आहे आपली फ्रंट साईड. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती पुन्हा दाबटीप पण देऊ शकता, पण मला काही आवश्यकता वाटत नाही त्यामुळे मी नाही देते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ज्या ताईंची रिक्वेस्ट होती त्यांची मी पूर्ण केलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपली ही कमरेची पिशवी शिवून तयार झालेली आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली आजीबाईंची कमरेची पिशवी शिवून तयार झालेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता याला आपले टोटल असे थ्री पॉकेट्स असणार आहे आणि यामध्ये आपण इझिली हात जातो एवढा मोठा असा आपला हा स्पेस आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. ते ही आहे आपली बॅक साईड आणि ही आहे आपली फ्रंट साईड. आणि अगदी झटपट बनवून तयार होणारी आहे, जास्त वेळ पण नाही लागत, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्येच बनवून तयार होते. ठीक आहे.